हॅलो हॅलो, अरे बहीण बोलते नाही. हॅलो हॅलो, ठीक आहे. अबे रेंज नसेल ना म्हणून ऐकू नसेल चाललं त्याले.
हॅलो, अरे बोल बोल, ऐकू यायला लागलं, बोल.
हा आला आला आला. हॅलो हॅलो, अरे कुठं आहे म्हणलं? अरे बरा टाइम झाला ना, अकरा वाजले ना, निघलं नाही का तुमचं मजूर अजून? मग राजे घरी यायच्या वेळेस लक लक करताय, नाही तर रोजा नाही तुम्ही. याल लवकर बाबा, करेक्ट अकराला वावरात पोहोचतो म्हणजे तुम्हाला इथंच अकरा वाजले ना.
अरे बा आता आम्ही तर मग दहा वाजतापासून उभा आहे इथं, ऑटो घेऊन पुरं मजूर उभा आहे इथं. तू इथं वाट पाहा लागलो, तू याच नाही लागला. अरे तूच नाही आला तर आम्ही जायचं कसं वावरात? वावरात माहित नाही ना आम्हाला.
अ, ब- ब- मी इथं आहो ना, हे म्हशी आहे इथं काळ्या काळ्या कलरच्या उभ्या, इथं तिथे झाड आहे ना ते आपलं याचं नारळाचं, त्याच्या खाली उभा आहे मी.
अबे तिथं काय खायचं काम आहे का बे? काळ्या म्हशी कुठं कुठं पाहणार आहो गावात? तशा काळ्या म्हशी लागन तेवढ्या आहे. मी काय तुला हर घरी घरी जाऊ पाहू? कुठं नारळाचे झाड आहे बरेच आपल्या गावात. तू एक काम कर, आम्ही इथं उभा आहो, हे आपला बाहेरचा रस्ता नाही का, बाहेरचा रस्ता गावाचा, तिथे ये लवकर.
अ, तिथं तिथं का? ब- ब- बरं आलो मी, आलो लगेच आलो. काय म्हणते बे? भोसडीचं ढुसकं तिथं आहे ते ऑटो घेऊन उभं आहे. आपला बाहेरचा रस्ता नाही का गावाच्या बाहेर जायचा, तिथं उभा आहे ते. यांना त्यानं किती वेळ उभा आहे, टाकल्यानं फोन नव्हता करायला लागत का त्या ढुसक्यानं आपले? दहा वाजेपासून वाट पाहत आहे म्हणे, आणि आपण इथं दहा वाजेपासून वाट पाहायला लागलो, अकरा वाजले आता. चल चल लवकर तिथं, इथं टाइमपास नाही करत पुटत. मायचं बदमाश. अरे दहा उघड नाटकं सांगते, आत्ताच आलं असेल का तिथं, नाही तर कॉल नसता केला का त्याचं? भल्ला नंबर यायचे ढुसकं बिन बदमाश दिसते म्हणले तर पाहिजे त्याच्यावर लक्ष देत जरासा. हा, तू हाय लक्ष द्यायला माझं. चाल हो चाल, स्कूटी येतो घरून, पैदल पैदल वावरात येत नाही पण मी आता. हो काटे वृत्ती मा पाहिले. अरे हो सुच्या आत या पायाला काटे वृत्ती तर मी काय मायावाली कुटी का काट्यातून घालणार आहो का, पंक्चर करून घेणार आहो का मी? तिथून उतरून जायला लागणार आहे आपल्या वावरात. घाल मुगाडे ना बहीणले का, चाल.
नाही यंदा म्हणलं सोयाबीन नाही होत पण कोणाले.
नाही तो का माय उई, यावेळेस नाही होत शेतकऱ्याला पाणी म्हणतो अं, सोयाबीन. अरे त्या अं, न- दादूले पाणीच नव्हतं ना द- म्हणतो अं, गोविंद्या तू राहू दे बाबा, तू दारून पाणी यांच्याक ना या तीन गोष्टीच्या पलीकडे तुला काही समजत नाही रे. तू काही बोलू नको, तू चुपचाप ऐक, फक्त आनंद घे गोष्टीचा. म्हणजे तुला काय म्हणायचं आहे? अं, मला काय समजत नाही म्हणलं शेतीतलं. अरे मी पण म्हणलं एक श- श- शराबी आहे म्हणा, शेतकरी तर आहेच नाही, तू शराबीच आहे फक्त.
<laughs> का रे बा, नाही पण शेतकऱ्याचे लय येले आहे बा, मला पावल्या नाही जात. अरे काय रे बा, खत बियाणे किती महाग, ते फवारण्याचे औषधी किती महाग, शेतकऱ्याला मालाला भाव देत नाही सरकार, आणि त्याच्यात वरतून पाणी सुधरू देत नाही.
काय करावं अशानं शेतकऱ्यानं?
अरे शेतकऱ्याला माहित नाही म्हणजे भोंग्या काका तू बोलायला लागला तुझं तोंड नाही दिसायला लागलं माझ्या हातानं. ते हात जरा खाली कर बरं.
आता दिसते का माय तोंड? काय तुला एवढं आवडते का? म्हणजे तुला दिसलं पाहिजे बोलताना. अरे तू एवढा भयाळ आहे का तुला का गोविंद्या? नुसता भयाळासारखा बघत राहायचं, काहीच तुला टेन्शन नाही का? नुसता दारू ढोसून नुसता भयाळासारखा बकणं आणि आमचं डोकं खाणं बहीण. अबे तुझ्या गोष्टी ऐकू ऐकू का आमच्या टकल्यावरची केस उडाले ना.
नाही बहीण, हे तर इथंच बसून आहे आणि त्याला का ढुसकं कसं म्हणे यातच बसून वाट पाहा लागलो म्हणे आम्ही सगळं. अ, अ, पिकल्या केस आले काका.
अबे घसकडा पिकल्या केसावाले काका कोणाला म्हणतो बे? अबे म्या डाय केले म्हणलं, पांढरा कलर लावला म्हणलं म्या केसाले, तुला का पिकल्या केसाला दिसलो का बे?
माय बहीण तुम्ही पिकल्या केसाचा व्हाईट कलर मारला म्हणलं केसाले. लोक केस पांढरे असले तर काळे करायला कलर मारते, तो यानं काळे केळायला पांढरा कलर मारला. कमाल झाली. मग हे हे टाकलं बुडकं बसून आहे यानं काय अं, अं, बोललो मी, तू बोल रे ठीक आहे.
ना बा काही बोलू नका कमी. माई फॅशन होय म्हणलं फॅशन. मा टकल्यावर केस येते पण मला टकली आवडते. कोण ते भांग काढणार आहे आणि कोण सतरा खेप तेल लावणार आहे डोक्याले, म्हणून केस काढून टाकले डायरेक्ट. मला तर आत्ताही केस येते, धर दोन दोन दिवसानं मला टकली कर लागते म्हणलं एकदम. मला चाटी म्हणलं एकदम मोकळीच पाहिजे, आपल्याला केस पाहिजेच नाही. निरा बस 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 कोंडा होणं, कोण धूत बसणार आहे त्याला केसाले, म्हणून मी केस काढले म्हणलं.
आता लई नाही झाली चिक्या बुडक्याची. हा फेकायचं आहे काही एक लिमिट असते ना, किती फेका लागले बुडकं. जाऊ दे ना, हो का आपल्याला काय करू लागते बे? अ, अ, पि- पि- अं. रंगून पिकले केस केलेले काका, अरे तुम्ही गेले नाही का हो तिथं मजुरासोबत? वा, तिथं गॅट भरून आहे म्हणते ना, तुम्ही येत नाही वाटते आज.
कुठं बे?
अरे माझ्या वावरात नी सोयाबीन सोंगाले, अरे कालच तर भेट झाली आपली आली.
<laughs> अरे बाबू त्या रॉंग नंबर लागला ना. अरे ते माझ्या भाऊ आहे ज्याच्याबद्दल तू बोलायला लागला ना, माझा भाऊ आहे, ते जात असते रोज मजुरीनं, कारण की त्याला जाच लागते, गरीब परिस्थिती आहे त्याची. मी नोकरीवर राहू ना, ते माझ्या भाऊ लव आहे, मी आहे खुश, आणि ते गेलाय असं वाट पाहत असं तुझी खरी गोष्ट आहे ना. पण मी नाही रे बाबू, मी त्याचा भाऊ आहे, मी नोकरीवर राहू मस्त. रविवार आहे म्हणून आज सुट्टी आहे म्हणून मी मस्त इथं गप्पा गोष्टी करत बस लागलो. मला नाही जा लागत कोणाच्या वावरात नाही सोयाबीन कापाले.
असं का? म्हणजे ती तुमचा दु- जुळा भाऊ आहे नाही? आता तुमची कोणत्या नोकरीवर आहे हो काका? तुम्ही कोणत्या नोकरीवर आहे?
<laughs> ए बाबू मी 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 सांगतो कोण्या नोकरीवर आहे ते. अरे लय मोठ्या पोस्टवर आहे म्हणून.
ते आपला बस स्टॉपवर भज्याचा गाडा नाही का, भज्याचा गाडा, त्या गाड्यावर भजे काढते ना हे. शंभर रुपये रोज आहे ले. आज रविवार आहे म्हणून सुट्टी काढली. भल्ली मोठी नोकरी आहे याची. हं.
गोष्टी तर मोठा ताणच होता, नोकरी आहे असं आहे, बहीण शंभर रुपये रोज, बहीण तर तीनशे रुपये रोज कमावा लागला वावरात जाऊन, दोनशे रुपये जास्त आला मोठा शायना नोकरीची ढिंगा हाका लागला इथं बहीण तर. चाल बे कोणत्या, आधीच लय उशीर झाला, चाल लवकर. काय लागलो, एक फोन तर लावतो, मी तिथं वाट पाहायला लागलो तुमची किती वेळची.
तिथं काय खायचं काम होतं का? गावाच्या मधात जाऊन उभा राहायचं भाऊ तू बी, आणि ती काळ्या म्हशी सांगतो गावात किती काळ्या म्हशी आहे, तू काळ्या म्हशीची सांगा लागला. तुला माहित नाही का आपला वावरानं राहता रस्ता हे आहे म्हणून इथं यायचं म्हणून डायरेक्ट पॉइंट वर.
आता मला का माहिती तुम्ही इथं पॉईंट वर येसान म्हणून सांगायला लागत होतं ना पहिले, तुम्हाला आता सांगायला लागलो मी. आता बारा वाजले, वावरात जाईपर्यंत अर्धा घंटा तर लागते, म्हणजे साडेबारा. मी सोडत नाही सात वाजेपर्यंत मजूर वावरातून. हं.
अरे असं कसं, तसं असून तर येत नाही बा आपण. हा आताच सांगा लागलो, उशीर आहे आमच्या च्यानं झाला का? आम्ही दहा वाजतापासून वाट पाहायला लागलो इथं, नाही का हो? हो, नाही का मग?
हो दहा वाजतापासून वाट पाहायला लागलो ना आम्ही. माय बहीण तुमची लई दिसते बा, दादागिरीच आहे तुम्ही, एक उशीर केला आणि त्याच्यात बहीण म्हणजे शेतकऱ्याचं नुकसानच. माय बहीण असं कसं मजूर आहे बा तुमचं? असं कसं म्हणजे बाबू, आता तुला समजत नाही का मग? लवकर याच बा मजुराच्या घराकडं, आम्ही तर किती वेळची वाट पाहायला लागलो, रेडी आहे आमचा ऑटो, तुला याचा पत्ता नाही, त्याच्यात आमची काय गलती? तू दोन वाजता येशील, आम्हाला ते वावरात माहित नाही, तर तू काय आम्हाला मग रात्री अर्ध्या रात्री सोडशील का मग वावरातून? कमाल आहे बा तू इथं पुरा. आजी मग फोन नाही लावतायत का आजी? कमाल झाली तुमची तर, अर्ध्या रात्री सोडा आणि अशा गोष्टी करायला लागले. मग मजूर मजुराला समजायला पाहिजे, रेडी झालो बा आम्ही, या लवकर. बाबू येणार नाही, जास्त शानपण नको करू, नको जाय, हार्वेस्टर सांगेन आम्ही. हा अडत नाही म्हणलं, बसा मग घरी बोंबलं, खा मग कोड्या भाकरी. भल्ल्याच गेले आहे बिन मजुराचे आजकाल, बहीण शेतकऱ्याचा विचारच नाही.
ए बाबू तिला काय बोलतो, माझ्यासोबत बोलणं मी याच्या मी तू बुवा उभा आहो ना मी इथं, माझ्यासोबत बोलणं.
तुमच्यासोबत काय बोलत आहे वा? तुम्हाला समजायला पाहिजे ना, अकरा वाजता मजूर वावरात टच व्हायला पाहिजे, हात लागायला पाहिजे ना अकरा वाजता. आपली बोली तशी झालती, पण तुम्ही इथूनच बहीण बारा वाजवले, वावरात जायपर्यंत साडेबारा. मग काम काय करता तुम्ही? तुम्हाला काय फुकटाचे पैसे द्यायचे का आम्ही?
तू का काय माराची भाषा बोलायला लागला का रे? हात गीत काय करायला लागला ते बाबू? असं असं तर पाय सांगा लागलो मी, माझ्यासोबत नांदी नको लागलो तू. तुला दिसतो एवढूसा, पण एवढीची टिटवी जंगल उठवी माहिती आहे ना तुले?
अबे ते टिटवी होय, टिटवी म्हणजे डब्बीची काळी पेट्रोल की आग लागते. अबे मग ते उंदीर होय ना उंदीर, तुझ्यापासून मला काय धोका राहणार आहे?
सुधा सुधा बोल.
पण त्या शांत दे ना घेणं, आपण काही कुस्त्या घ्यायला नाही आलो, सोयाबीन काढायचं आहे ना आपल्याला. पा मी काय म्हणतो, आता नाहीतरी आपल्याला साडेबारा एक वाजते हात लागायले, बरोबर? आपण ला रोज ठरला आता तीनशे रुपये, मी काय म्हणतो आपण दोनशे रुपयात डन करून टाकू.
दोनशे रुपये लय कमी झाले राजे हो. हा एक म्हणजे अकराला जाणार होतो, आता दीड घंटा जास्तीत जास्त कमी झाला तर मी डायरेक्ट शंभर रुपये काटा लागले. हा बिलकुल जमणार नाही, जमणार नाही. तीनशे म्हणजे तीनशेच.
पहा बा आता तुम्हाला सांगा लागलो, तुमची रेडी मजुरी बी रेडी झालेला आहे आणि त्याच्यात तुम्ही अशी बैलभाजी कसं कसं तुम्ही विचार करा ना शेतकऱ्यात जरासा. बस जाऊ द्या, तुमचं ना माया पन्नास रुपये कमी करून टाकू, अडीचशे रुपयात डन टन डन टन.
अडीचशे रुपयात म्हणता? हा मला विचारायला लागेल रे बा मावाल्या माणसाले. कसं एकट्याचा अं, अं, निर्णय नाही आहे ते आमचा, सगळा मिळून घेतो. हा थांबा, काय मग कसं करायचं? अडीचशे रुपये म्हणते.
जाऊ द्या ना, घ्या ना आता, राहिलाच काय दिवस, एक वाजेपर्यंत हातच लागत नाही आपला, आपल्यालाही माहित आहे. करून टाका डन. हो, डन करा, डन करा.
जमते जमते मग करू डन. ठीक आहे तर चला अडीचशे रुपयात डन. हं, पण उद्या टाइमवर येणार बा. हा आता सांगा लागलो मी. आणि अशी बळच बाजी आपल्यासोबत अजिबात करायची नाही. तुमच्या मित्राला आताच सांगा, नाही तर आम्ही आताच्या आता घरी जातो. मला आम्हाला एवढी गरज नाही पैशाची, आम्ही कोणत्या भाकरीसोबत जेवायला तयार आहो. मग नुकसान आमचं नाही, नुकसान तुमचं आहे. मग अजून पाणी गिनी पडलं तर मग सोयाबीन मातीत जाईन, मग मग नाही म्हणत आम्हाला. हो.
चला ना बा, काय बस करता, चला आता फालतू मेली मूर्ती उघडून चला, घ्या गाडी काढा, चला लवकर.
चला चला, हो पुढं वा, पुढं वा, तुमच्या मागे येतो आम्ही.
माझं धासकट भल्लं याल ते सोयाबीनच घोसू तुम्ही ढुसक्याले.
मोगैम्बो खुश हुआ.